Hello everyone, welcome back to the Smart Exam. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या अंगणवाडी मुख्य सेविका पदाच्या भरतीवर फोकस करून अंगणवाडी मुख्य सेविका पदासंबंधीचे जे महत्त्वाचे तांत्रिक प्रश्न आहेत त्यामध्ये आज आपण एकात्मिक बाल विकास सेवा योजना या घटकावरील महत्त्वाचे प्रश्न अभ्यासणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अति महत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेची आपल्याला उद्दिष्टे सांगायची आहेत. पहा, कोणकोणते उद्दिष्टे आहेत ते सांगायचे. पहिला आहे उद्दिष्ट 0 ते 6 वयोगटातील बालकांच्या पोषणाचा व आरोग्याचा दर्जा सुधारणे, हे आहे, साहजिकच आहे, बरोबर आहे. 0 ते 6 वयोगटाची बालके फोकस केलेली असतात. त्यानंतर बालकांच्या मानसिक, शारीरिक आणि सामाजिक विकासाची पायाभरणी केली जाते, हा हे देखील बरोबरच आहे. आणि बालकांची मर्त्यता, आजार, कुपोषण आणि शालेय गळती कमी करणे हे देखील बरोबर आहे. आणि बालकांचे आरोग्य पहा आणि पोषण हा अति महत्त्वाचा पॉईंट आहे. बालकांचे आरोग्य आणि पोषण विषयक गरजांची काळजी घेण्यासाठी मातांची क्षमता विकसित करणे बरोबरच आहे, कारण पोषण देखील पोषण आहार, पोषण अभियान एकात्मिक बाल विकास सेवा योजनेचा अविभाज्य भाग आहे. ओके, म्हणून हे चारही पर्याय योग्य आहेत. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 4, वरीलपैकी सर्व, बरोबर. त्यानंतर पुढे पाहूया आपण. पहा, एकात्मिक बाल विकास प्रकल्पाची सुरुवात बऱ्याच वेळा पाहिलेला प्रश्न आहे, बऱ्याच वेळा फटाफट आन्सर करा. या प्रश्नाचे उत्तर मी नाही सांगणार आहे. बऱ्याच वेळा आतापर्यंत आपण जे 33 व्हिडिओ पाहिले त्यामध्ये हा प्रश्न आपण बऱ्याच वेळा घेतलेला आहे. हा तोंडपाठ झाला पाहिजे प्रश्न तुम्हाला. चला फटाफट आन्सर करा. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेची प्रकल्पाची सुरुवात केव्हा झाली, केव्हा करण्यात आली, कोण सांगते? चला फटाफट. चला मी सांगतो, 2 ऑक्टोबर 1975. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, 2 ऑक्टोबर 1975. तुम्ही सर्वांनी राईट आन्सर दिला असणार आहे. समोरचा प्रश्न, एकात्मिक बाल विकास सेवा योजना यालाच काय म्हणतात? ICDS. या योजनेचा मुख्य उद्देश काय आहे? मुख्य उद्देश पहा, आपण पाहिलं बालकांचं पोषण, पोषणावर मुख्य भर आहे. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 2, बालकांचे पोषण स्तर सुधारणे, बरोबर. त्यानंतर समोरचा प्रश्न पहा, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेचे लाभार्थी आपल्याला ओळखायचे. पहा, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेचे लाभार्थी 18 वर्षाची बालके आहेत का? 18 वर्षाखालील बालके तर ती नाही आहेत. 6 वर्षांखालील बालके बरोबर, 0 ते 6 वर्ष वयोगट आपण सांगितलं. गर्भवती स्त्री आहेत का? तर आहेत. आणि स्तनदा माता आहेत का? तर आहेत. मग काय असेल? ब, क आणि ड असा पर्याय आहे का? पहा, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, ब, क, ड, बरोबर. ओके, त्यानंतर पुढे पाहूया.
भारतातील महिला व बाल विकास मंत्रालयाच्या अंतर्गत कोणती योजना प्रमुख आहे? पहा, महिला व बाल विकास विभागाच्या अंतर्गत महिलांसाठीची बालकांसाठीची कोणती? बेटी बचाओ बेटी पढाओ, बरोबर. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, बेटी बचाओ बेटी पढाओ. समोरचा प्रश्न पहा, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत खालीलपैकी कोणत्या सेवा पुरविल्या जातात? एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कोण सांगते? चला, पूरक पोषण आहे का? तर आहे. पूर्वशालेय अनौपचारिक शिक्षण आहे, पोषण आरोग्य आहे, लसीकरण आहे, 0 ते 6 वयोगटातील लसीकरण, मातांचं गर्भवती मातांचं लसीकरण, ओके. आरोग्य तपासणी आहे आणि संदर्भित सेवा हे देखील आहे. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 4, वरीलपैकी सर्व. ओके मित्रांनो, व्हिडिओमध्ये सर्वच प्रश्न एकदम क्वालिटी आणि एक्झाम ओरिएंटेड आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि यापूर्वीचे व्हिडिओ ICDS video सिरीजमधील व्हिडिओ पाहिले नसतील तर ते व्हिडिओ देखील तुम्हाला नक्की पाहायचे आहेत, कारण ते व्हिडिओ पाहून तुमची एवढी रिव्हिजन होणार आहे, त्यामुळे त्याचा स्कोर तुमच्या परीक्षेमध्ये वाढणार आहे आणि 80 मार्काची पूर्णपणे तयारी आपण त्या व्हिडिओमध्ये करून घेतली, त्यामुळे 100% ते व्हिडिओ पहा. आणि आणखीन जास्तीत जास्त प्रश्नांची सराव करून घेण्यासाठी आपण टेस्ट सिरीज देखील लॉन्च केलेली होती आणि तुमच्या आग्रहास्तव आपण ती केली होती आणि त्यासाठी तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला, त्यामुळे पहिली बॅच आपण आपली जी टेस्ट सिरीज आहे ती फुल झाली आणि त्यामुळे आपण दुसरी बॅच लॉन्च केली, त्याचे ॲडमिशन सध्या सुरू आहेत. जर तुम्हाला दुसऱ्या बॅचला ॲडमिशन घ्यायचं असेल, जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव करून घ्यायचा असेल तर तुम्ही आपली दुसरी टेस्ट सिरीज बॅच लॉन्च करू शकता. एकदम 99 रुपीजमध्ये एक्झाम होईपर्यंत डेली आपण तिथे सराव प्रश्न घेते, त्यामुळे लगेच ती बॅच जॉईन करून घ्या. पुढे पाहूया, अंगणवाडी म्हणजे काय? पहा, अंगणवाडी म्हणजे समुदाय आधारित बाल देखभाल केंद्र. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, समुदाय आधारित बाल देखभाल केंद्र. त्यानंतर महिलांच्या सक्षमीकरणासाठी राष्ट्रीय धोरण कधी सादर केले? महिला धोरण आपण पाहिलेला प्रश्न आहे मित्रांनो, बऱ्याच वेळा पाहिलेला आहे. ओके, आणि जास्तीत जास्त वेळा व्हिडिओ हे पाहायचं आहे तुम्हाला, कारण जास्तीत जास्त वेळा MCQ solving हेच यशाचं गमक आहे, हे लक्षात ठेवा. ओके, महिलांच्या सक्षमीकरणासाठी राष्ट्रीय धोरण 2001 मध्ये लॉन्च केले. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, 2001. समोरचा प्रश्न, घरेलू हिंसेपासून महिलांचे संरक्षण करण्यासाठी कोणता कायदा आहे? घरेलू हिंसेपासून महिलांचे संरक्षण करण्यासाठी 2005चा कायदा आहे, आहे का? हो का? योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, 2005चा महिलांपासून घरेलू हिंसापासून संरक्षण अधिनियम. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत स्नेह शिबिर कोणत्या कारणासाठी राबविले जाते? पहा, स्नेह शिबिर कोणत्या कारणासाठी राबविले जाते? तर 6 वर्षांखालील बालकांमधील मध्यम व तीव्र कुपोषणाचा प्रतिबंध व उपचार करण्यासाठी. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, 6 वर्षांखालील बालकांमधील मध्य व तीव्र कुपोषणाचा प्रतिबंध व उपचार करणे. समोरचा प्रश्न, भारतातील महिलांसाठी प्रमुख आरोग्य उपक्रम कोणता आहे? भारतातील महिलांसाठी प्रमुख आरोग्य उपक्रम आहे जननी सुरक्षा योजना. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, जननी सुरक्षा योजना. समोरचा प्रश्न, 20 नोव्हेंबर 1924 रोजी बाल हक्काची सुप्रसिद्ध डॅश डॅश अशी घोषणा करण्यात आली. पहा, 20 नोव्हेंबर 1924 रोजी बाल हक्काची सुप्रसिद्ध घोषणा आहे जिनिव्हा घोषणा. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, जिनिव्हा घोषणा. समोरचा प्रश्न, महिला शक्ती केंद्र योजना याचे काय महत्व आहे? महिला शक्ती केंद्र योजनेचं महत्व आहे महिलांचा शासनात सहभाग वाढवणे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, महिलांचा शासनात सहभाग वाढवणे. समोरचा प्रश्न, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत लसीकरण यामध्ये कोणत्या रोगाविरुद्ध प्रतिकार क्षमता प्राप्त करून देण्याचा उद्देश आहे? पहा, कोणत्या रोगाविरुद्ध? गोवर आहे का? आहे. पोलिओ आहे का? आहे. क्षयरोग आहे का? आहे. धनुर्वात आहे का? तर आहे. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 4, वरीलपैकी सर्व. बरोबर. समोरचा प्रश्न, अंगणवाडी कार्यकर्त्यांना कोणत्या प्रशिक्षण कार्यक्रमात भाग घेण्याची आवश्यकता आहे? अंगणवाडी कार्यकर्त्यांना प्राथमिक शिक्षणात, बाल आरोग्यात आणि महिला सक्षमीकरण याच्या प्रशिक्षणात कार्यक्रमात भाग घेण्याची आवश्यकता आहे. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 4, वरील सर्व. समोरचा प्रश्न, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेबाबत विचार करायचा आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजना. ओके, पहा किती 3 पर्याय आहेत आणि आपल्याला वरीलपैकी सत्य विधान ओळखायचं आहे. ओके, पर्याय वाचूया. या योजनेची सुरुवात 2 ऑक्टोबर 1975 रोजी झाली. झाली का? बरोबर आहे, झाली. दुसऱ्या प्रश्नामध्ये आपण पाहिले. उद्देश 0 ते 6 वयाच्या बालकांच्या पोषण व आरोग्य स्थितीमध्ये सुधारणा घडवून आणणे. बरोबर आहे का? पहिल्या प्रश्नामध्ये पाहिले, बरोबर आहे.
योग्य पोषण आहार, पोषण आहार म्हटलं की विषय संपला, आरोग्य शिक्षण विषय संपला, आवश्यकतेबाबतची काळजी घेण्यासाठी मातांना सक्षम बनवणे, म्हणजे हे तिन्ही पर्याय बरोबर आहेत. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 4, अ ब क ही विधाने सत्य आहेत. ओके, समोरचा प्रश्न, महिलांच्या सुरक्षिततेसाठी नारी शक्ती योजना कोणती आहे? महिलांच्या सुरक्षिततेसाठी नारी शक्ती योजना एकात्मिक नारी सक्षमीकरण योजना आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, एकात्मिक नारी सक्षमीकरण योजना. समोरचा प्रश्न, प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र कार्यक्रमाचा उद्देश काय आहे? प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र कार्यक्रमाचा उद्देश पहा, यामध्ये एकही मूल शैक्षणिकदृष्ट्या अपेक्षेपेक्षा कमी असणार नाही, यासाठी मुलांमधील मूलभूत क्षमता ओळखून प्रत्येक विद्यार्थ्यांना वयोगटानुरूप अपेक्षित शैक्षणिक क्षमता संपादित केली आहे नाही याची पडताळणी करणे हा उद्देश आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, एकही मूल शैक्षणिकदृष्ट्या अपेक्षेपेक्षा कमी असणार नाही यासाठी मुलांमधील मूलभूत क्षमता ओळखून प्रत्येक विद्यार्थ्यांना वयोगटानुरूप अपेक्षित शैक्षणिक क्षमता संपादित केली आहे की नाही याची पडताळणी करणे. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, बालकांच्या पोषणाच्या संदर्भात सार्वजनिक वितरण प्रणाली म्हणजे काय? पहा, बालकांच्या पोषणाच्या संदर्भात सार्वजनिक वितरण प्रणाली म्हणजे मुलांना पोषण आहार उपलब्ध करणे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, मुलांना पोषण आहार उपलब्ध करणे. समोरचा प्रश्न, नई मंजिल योजना प्रामुख्याने डॅश डॅश यांच्या शैक्षणिक व जीवन जगण्याच्या गरजांमध्ये मदत उपलब्ध करण्याच्या उद्देशाने केंद्र सरकारद्वारा सुरू करण्यात आले आहे. अल्पसंख्याक गट विशेषतः मुस्लिम. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, अल्पसंख्याक गट विशेषतः मुस्लिम. समोरचा प्रश्न, महिलांच्या आरोग्याच्या देखभालीसाठी केंद्र सरकारची योजना कोणती आहे? महिलांच्या आरोग्याच्या देखभालीसाठी केंद्र सरकारची योजना आहे जननी सुचिता योजना. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, जननी सुचिता योजना. समोरचा प्रश्न, खालील विधाने कोणत्या योजनेशी संबंधित आहेत? पहा, कोणत्या योजनेशी संबंधित आहेत खालील विधाने? अविधान आहे 14 नोव्हेंबर 2014 रोजी केंद्रीय महिला व बाल विकास मंत्री मेनका गांधी यांच्याद्वारे नवी दिल्लीतून ही योजना सुरू करण्यात आली. ओके. त्यानंतर स्वच्छ अंगणवाडी, स्वच्छ जागा, स्वतःची स्वच्छता, स्वच्छ भोजन, स्वच्छ पाणी, स्वच्छ शौचालय इत्यादी या कार्यक्रमांतर्गत शाळेत जाणाऱ्या मुलांना उपलब्ध करून देणे हे या योजनेचे उद्देश आहे. ओके. मग ही योजना कोणती असेल स्वच्छतेशी संबंधित आहे? तर ते आहे राष्ट्रीय बाल स्वच्छता कार्यक्रम. ओके. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, राष्ट्रीय बाल स्वच्छता कार्यक्रम. समोरचा प्रश्न, बालश्रम प्रतिबंधक अधिनियम कोणत्या वर्षी लागू करण्यात आला? पहा, बालश्रम प्रतिबंधक अधिनियम हा देखील आपण अधिनियम पूर्ण पाहिलेला आहे आणि यावर आपण सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही आपल्या SMART EXAM YouTube चॅनलवर जे एकात्मिक बाल विकास सेवा योजनेची प्लेलिस्ट आहे त्यामध्ये तुम्हाला यावरच्या अधिनियमावरील सर्व प्रश्न भेटतील. तसेच हुंडा प्रतिबंधक अधिनियम, PCPNDT act या सर्व ॲक्टवर आपण व्हिडिओ बनवलेले आहेत. सेपरेट व्हिडिओ आहेत, एकदम डिटेलमध्ये क्वेश्चन्स घेतलेले आहेत, इझी टू हार्ड लेवल आहे. ते व्हिडिओ पहा, एक्झाममध्ये 100% फायदा होणार आहे. ओके. तर या प्रश्नाचे उत्तर तुम्ही राईट दिले असेल. या प्रश्नाचे राईट आन्सर आहे 1986. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, 1986. ओके. समोरचा प्रश्न, प्रगत शैक्षणिक कार्यक्रम महाराष्ट्र कार्यक्रमांतर्गत डॅश डॅश शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचा समावेश होतो. पहा, प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र कार्यक्रमांतर्गत पहिली ते पाचवी शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचा समावेश होतो. ओके. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, पहिली ते पाचवी. ओके. समोरचा प्रश्न, सखी योजना कोणत्या क्षेत्रात कार्यरत आहे? सखी योजना महिला सक्षमीकरण या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, महिला सक्षमीकरण. ओके. तर मित्रांनो, आत्तापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले त्या प्रश्नापैकी काही एक प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. मग तुम्हाला समजणार आहे हा व्हिडिओ तुम्ही किती केअरफुली पाहिलेला आहे. ओके. तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, भारतातील महिला व बाल विकास मंत्रालयाच्या अंतर्गत कोणती योजना प्रमुख आहे? चार पर्याय आहेत, चार पर्यायापैकी योग्य पर्याय कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. प्रश्न पुन्हा एकदा पहा, भारतातील महिला व बाल विकास मंत्रालयाच्या अंतर्गत कोणती योजना प्रमुख आहे? या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला फटाफट कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ओके.
तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या अंगणवाडी मुख्य सेविका पदाच्या भरतीवर फोकस करून अंगणवाडी मुख्य सेविका पदासंबंधीचे जे महत्त्वाचे तांत्रिक प्रश्न आहेत त्यामध्ये आज आपण एकात्मिक बाल विकास सेवा योजना या घटकावरील महत्त्वाचे प्रश्न अभ्यासलेले आहेत. आणि मित्रांनो, या ICDS video सिरीजमधील या पूर्वीच्या व्हिडिओजमध्ये आपण अंगणवाडी मुख्य सेविका पदासंबंधीचा सर्व सिलेबस कव्हर केलेला आहे. ते व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर ते व्हिडिओ देखील तुम्ही पहा, ते तुम्हाला या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर मिळतील आणि त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स आणि आय बटनवर दिलेली आहे, तिथे जाऊन ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, त्याचा तुम्हाला परीक्षेमध्ये खूप फायदा होणार आहे. आणि मित्रांनो, यापूर्वीच्या ICDS video सिरीजमधील व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील तर हे व्हिडिओ किती महत्त्वाचे आहेत, या व्हिडिओमध्ये घेतलेले प्रश्न किती एक्झाम ओरिएंटेड आहेत हे तुम्हाला कळालं असेल. आणि अशाच प्रश्नांची टेस्ट सिरीज आपण लॉन्च केलेली आहे आणि त्याची पहिली बॅच फुल झालेली आहे आणि दुसऱ्या बॅचचे ॲडमिशन चालू आहेत. जर कोणाला आणखीन आपली जर दुसरी batch test series batch join करायची असेल तर ती तुम्ही जॉईन करू शकता. एकदम माफक फीज आहे, 99 रुपीज फी आहे. डेली एक्झाम होईपर्यंत डेली आपण टेक्निकल क्वेश्चन्स तिथे घेतोय, परीक्षेमध्ये खूप फायदा होणार आहे. आणि मित्रांनो, यशाचं गमक म्हणजे जास्तीत जास्त क्वेश्चन सॉल्विंग हे लक्षात ठेवा, त्यामुळे आत्ताच टेस्ट सिरीज जॉईन करून घ्या. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी 10 मित्रांसोबत शेअर करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.